अंडी उकडून तयार झालेली आहेत आणि ही अंडी चालली आहेत आमच्या लेकरांना, पण सोलायला वेळ लागणार आहे. ऐंशी नव्वद अंडी आहेत ही. ही माझ्या मुलाकडून माझ्या लेकरांना सप्रेम भेट, डॉग फूड आणि अंडी, कारण माझा वाढदिवस आहे म्हणून. बाय.
हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. आज माझा वाढदिवस आणि एक माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे, तिचा वाढदिवस आहे. तर आज आमच्या लेकरांना अंडी खायला देतोय. आज अंडा पार्टी, वाढदिवस आहे त्याच्यामुळे. थांबा थांबा थांब राहू, इकडे चल. हिरोईन हिरोईन इकडे. इकडे हे सोना, इकडे ये सोना, ये, ये इकडे. खूप घाबरते ना. ए सोना, तू खा, चल.
खूपच घाबरते.
बंद कर. सगळ्यांनी खाल्ले आणि काळूला खाऊन देत नाहीये. आज आहे अंडा पार्टी, कारण माझा वाढदिवस असल्यामुळे आज सगळ्यांना अंडा पार्टी आहे. चल ये. थांब, माझी चावी गाडीची काळू. हं. आज आहे अंडा पार्टी काळूला आणि सगळ्यांनाच. चला बाय. हे काय बघ इकडे, हे बघ, हे घे. कसं चारायचं ग मी? मी तर थांबून थांबून चारते तिला. खाले तू.
खाऊ दे ना त्याला. तुम्ही खाल्लंय ना जॉय? किती खावं? आज मेरा जन्मदिन है और मैंने मेरा जन्मदिन मेरे बच्चों के साथ मनाया है. आप सब भी ऐसा ही करिए कि एक खुशी इन बच्चों को भी मिल जाती है, लेकिन मेरी तो हर दिन की खुशी है. तो चलो आज हमारे बच्चों के साथ अंडा पार्टी. लाली तू इकडे, लाली लाली इकडे राजे, चल लाली लाली. मुंगे आहेत मुंगे आहेत, अरे बापरे बापरे. लाली काय आहे, किती अंडी? कट कर मराठीतलं गाणं. खा डॉन, खा पटकन. इकडे टाक पटकन एक. थांब थांब, मी टाकते हात परत. सर माग
बापरे, किती फटफट.
शर्यत लावायला पाहिजे स्पीड. चल इकडे तू, ये इकडे चल. थांब, आज आपल्याला बॅनरवरतीच. थांब बाळा, बाळा थांब, ये इकडे चल, ये चिनू ये. ह्याने खाल्लंय ना त्या जॉयने. ह्याला कुठे इकडेच ए तिकडे चल. आहे ना खूपच बघू. त्याला खाऊ दे अंडे, चिनी त्याला खाऊ दे. तुम्हाला दिलेत ना अंडी. दोन मिनटं थांब, सगळ्यांना मिळलं पाहिजे ना का एकट्याला? जॉय तू भरपूर खाल्लेत. दोन मिनटं थांब, चला या. टाक ह्याच्यात, इथे टाक, टाक सगळं. आता ओतते, खाऊनच देत नाही, एक एकटंच खात्यात बाबा.
हे झटकायला लागेल काकू.
तरी घासत्यात, आपटायला लागेल ना थोडंसं.